चला विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार सर्वांना. चला सर्वांना नमस्कार. <clears throat> तर चालू घडामोडी आपण मागच्या 2 दिवसाच्या ज्या महत्वपूर्ण चालू घडामोडीत त्या चालू घडामोडी त्याच्यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीने वेगवेगळ्या परीक्षेला विचारले जाऊ शकतात आणि त्याच पद्धतीने त्याच्या आधारावर जीकेचा कोणत्या कोणत्या घटकाची आपल्याला तयारी करणं आवश्यक आहे किंवा जीकेला सुद्धा चालू घडामोडीला अनुसरून प्रश्न वेगवेगळे विचारले जात असतात. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, जीके जो विषय आहे ना, चालू घडामोडीचा अभ्यास करताना फक्त चालू घडामोडी म्हणून त्याच्याकडे बिलकुल बघायचं नाही, जीकेचा अभ्यास म्हणून सुद्धा त्याच्याकडे बघायचं. कारण चालू घडामोडीचे भरपूर असे काही पॉइंट असतात त्याच्या आधारावर जीकेचे सुद्धा प्रश्न बनत असतात. त्याच्यामुळे आपण नेहमी काळजी घ्यायची की चालू घडामोडीचा अभ्यास करताना त्याला अनुसरूनच सोबतच त्याच्यावर डिपेंड असणारे, अवलंबून असणारे अजून जीकेच्या कोणत्या विषयाचे कोणकोणते प्रश्न हे तुम्हाला विचारले जाऊ शकतात हे सुद्धा तुम्ही अपडेटेड असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठीच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे, जेणेकरून तुमचा चालू घडामोडीचा सुद्धा अभ्यास व्हावा आणि त्या चालू घडामोडीला अनुसरून जीकेचे आणखी कोणते कोणते महत्वाचे घटक आहेत ज्याच्यावर तुम्हाला जीके म्हणून सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात ते महत्वपूर्ण ठरतं. त्याच्याबद्दल सुद्धा आपण या पूर्ण सेशन मध्ये दररोज आपण काय करणार आहोत, डिस्कशन करणार आहोत. तसंच चालू घडामोडीमध्ये सुद्धा अजून एक महत्वाचा मुद्दा असतो, चालू घडामोडी दिवसभरात कितीतरी घडतात, मग नेमक्या चालू घडामोडीवर कोणत्या टॉपिकवर कोणत्या घटकावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणता जास्त महत्वाचा आहे किंवा कोणता कमी महत्वाचा आहे याच्यावर सुद्धा याच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत, डिस्कशन जे आहे ते डिस्कशन करणार आहोत. तर चला आजचं सेशन सुरू करूया. मागचा रविवार असल्यामुळे आपण 2 दिवसाच्या चालू घडामोडी याच्यामध्ये आज कव्हर करणार आहोत. म्हणजे एखाद्या दिवशी जर गॅप पडला तर सलग आपण 2 दिवसाच्या चालू घडामोडी घेणार आहोत. त्याच्यामुळे तुमच्या चालू घडामोडी रोज तुम्ही अर्धा तास जर मला दिला तर तुमच्या चालू घडामोडी त्याला अनुसरून जीकेचा अभ्यास किंवा इतर परीक्षेबद्दलची इतर सुद्धा माहिती सुद्धा आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुमच्या या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. सुरू करूया पहिला मुद्दा आजचा, बजाज पुणे ग्रँड टूर 2026. खूप हाय, खूप इम्पॉर्टंट आणि अतिशय महत्वाचा हा चालू घडामोडीमध्ये असणार आहे. ही ग्रँड टूर आजच आहे आणि ह्या ग्रँड टूर पहिल्यांदाच अशा आंतरराष्ट्रीय ग्रँड टूर भारतामध्ये आयोजित होते, भारतातल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यात आयोजित होते.
त्याच्यामुळे हा घटक जो आहे तो कोणत्याही परीक्षेला खूप महत्वपूर्ण असणार आहे. ही भारतातली पहिली आंतरराष्ट्रीय मल्टी स्टेज सायकलिंग स्पर्धा आहे. ही जी पुणे ग्रँड टूर 2026 आहे, ही कोणती स्पर्धा आहे? भारतातली पहिली आंतरराष्ट्रीय मल्टी स्टेज सायकलिंग स्पर्धा आहे. याच्यावर प्रश्न विचारणं आवश्यक आहे. 5 टप्प्यामध्ये 19 ते 23 जानेवारी या दरम्यान ही स्पर्धा जी आहे या स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे. पहा, भारतातली पहिली मल्टी स्टेज, बरोबर आहे का, म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये राबवली जाणारी ही काय आहे, पहिली भारतातली स्पर्धा आहे जी पुण्यामध्ये होत आहे. एकूण 437 किलोमीटर अंतर असणारे 5 टप्प्यामध्ये ही स्पर्धा होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याच्यावर जास्त सरळ सेवेला प्रश्न, पोलीस भरतीला प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो म्हणजे या पुणे ग्रँड टूरचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कुणाची नियुक्ती केली. तुम्हाला माहिती आहे ब्रँड अँबॅसेडर सारखं सारखं विचारतात. आता कंबाईनचा पेपर झाला, त्याच्यामध्ये ऑडीचे ब्रँड अँबॅसेडर विचारले होते. म्हणजे हे ब्रँड दरवर्षी कोणत्याही परीक्षा असू द्या, याच्यात ज्या महत्वाच्या शासकीय योजना आहेत, वेगवेगळ्या शासकीय कार्यक्रम आहेत, वेगवेगळे शासकीय मंत्रालय आहेत किंवा वेगवेगळ्या राज्याचे ब्रँड अँबॅसेडर नेमतात, पर्यटन ब्रँड अँबॅसेडर नेमतात, विविध स्पर्धांचे ब्रँड अँबॅसेडर नेमतात, बरोबर का. जसं की आता T20 विश्वकप होणार आहे 2026 ला भारतामध्ये, त्या स्पर्धेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून रोहित शर्माची नियुक्ती केली. त्याच्यावर कुठं ना कुठे 100% प्रश्न विचारणार, लक्षात येतंय. आता हा सुद्धा हे बजाज पुणे ग्रँड टूर स्पर्धा आहे, <clears throat> याचं सायकलिंग रिलेटेड जरी स्पर्धा असली तरी खेळाडू म्हणून क्रिकेटचा खेळाडू ब्रँड अँबॅसेडर आहे. भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी, MS Dhoni हा ब्रँड अँबॅसेडर असणार आहे. पुण्यामध्ये ही स्पर्धा होती. भारतातली पहिली मल्टी स्टेज आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धा ही आहे. हे मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ही जी स्पर्धा आहे ती पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये पार पडणार आहे. याच्यामध्ये 35 देशाचे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय खेळाडू सहभागी होणार आहेत. लक्षात ठेवा, 35 वेगवेगळ्या देशाचे, म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जा असल्यामुळं इथं 35 देशाचे 70 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय सायकलपटू आणि भारताचे सुद्धा 2 संघ याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. म्हणजे 170 पेक्षा जास्त 35 देशाचे आणि भारताचे सुद्धा 2 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. हा लक्षात अशा पद्धतीने आहे. आणि पुण्याची ओळख जुनं, अगोदर पुण्याला जुनं सायकलीचं शहर म्हणून ओळखलं जात होतं, हे पण लक्षात ठेवा, हे पण IMP. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला सायकलीचे शहर म्हणून ओळखलं जायचं? अगोदर सायकली खूप जास्त वापर व्हायचा, त्याच्यामुळे पुण्याला सायकलीचं शहर म्हणून ओळखलं जात होतं अगोदर. लक्षात येतंय? ती ओळख पुन्हा याची तयार करण्याचा हा प्रयत्न आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. यातले 2-4 घटक जास्त महत्वाचे आहेत. पहिली मल्टीस्टेज आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धा ही पुणे ग्रँड टूर आहे, ही पुण्यामध्ये आयोजित होत आहे.
5 टप्प्यामध्ये आयोजित होत आहे. 19 ते 23 तारखेपर्यंत जानेवारीच्या आयोजित होत आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन क्षेत्रामध्ये आयोजित होत आहे. याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे महेंद्रसिंग धोनीची नियुक्ती केलेली आहे. हे आणि 35 देशाचे वेगवेगळ्या खेळाडू आणि भारताचे सुद्धा 2 संघ या स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत आणि बजाज कंपनीने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ह्या सुद्धा गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. याच्यावर प्रश्न एक्सपेक्टेड आहे, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळे महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. पुणे ग्रँड टूर स्पर्धा. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे भारतातली पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन. हा सुद्धा VVIMP मुद्दा आहे. मागच्या 2-4 वर्षामध्ये वंदे भारतवर असं एकही वर्ष जात नाही त्याच्यात प्रश्न विचारला जात नाही. लक्षात, भारतातली सगळ्यात लांब वंदे भारत ट्रेन, भारतातली पहिली वंदे भारत ट्रेन, भारतातली पहिली जम्मू काश्मीर मधली वंदे भारत ट्रेन, असे वेगवेगळे प्रश्न आतापर्यंत विचारलेले आहेत. वंदे भारतची गती काय आहे, वंदे भारतचं जुनं नाव काय होतं, बरोबर आहे का, अजून कोणत्या नावाने ओळखली जाते, असे वेगवेगळे प्रश्न याच्यावर विचारले जातात. याच्यावर सुद्धा अतिशय महत्वाचा घटक आहे. याच्यावर सुद्धा 100%, 101% कोणत्या ना कोणत्या परीक्षेला प्रश्न हा विचारला जाणार आहे, म्हणजे जाणारच आहे. त्यामुळे हा घटक सुद्धा खूप महत्वाचा आहे. त्या अनुषंगाने हा घटक सुद्धा व्यवस्थित पहा. सर्वात महत्वाचा घटक म्हणजे 17 जानेवारीला याचं लोकार्पण झालेलं आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. ही जी पहिली रेल्वे आहे Vande Bharat sleeper train, sleeper train आहे ही, लक्षात ठेवा. म्हणजे स्लीपर म्हणजे शयनयान म्हणतो आपण त्याला, झोपून जायची गाडी, ठीक आहे ना. तर बघा हावडा, हावडा कुठे रे, कोलकात्यामध्ये, हावडा ब्रिज तुम्हाला माहिती असेल. ते कामाख्या म्हणजे गुवाहाटी. आता याच्यात दोन्ही प्रकारे सुद्धा विचारलं जाऊ शकतंय. हावडा ते कामाख्या असंही विचारलं जाऊ शकतं, उत्तर असू शकतं त्याचं, किंवा कोलकाता ते गुवाहाटी. कोलकाता म्हणजे पश्चिम बंगालची राजधानी, आसामची राजधानी गुवाहाटी. या दोन दरम्यान ही जी आहे पहिली स्लीपर वंदे भारत ट्रेन असणार आहे. वेग सगळ्यात नॉर्मल वेगच 180 किलोमीटर प्रति तास हाच वंदे भारतचा मॅक्सिमम वेग आहे. याच्या अगोदर याच्यावर प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे ते पण लक्षात ठेवायचं. लक्षात. आणि एकूण 960 किलोमीटर अंतर ही जाणार आहे 14 तासात. आणि भारतामध्ये आता लांब लांबचे ठिकाणं जोडण्यासाठी हळूहळू अनेक स्लीपर वंदे भारत ट्रेन येणार आहेत. आतापर्यंत वंदे भारत ही स्लीपर नव्हती. पहिली वंदे भारत आता कोलकाता ते गुवाहाटी यांच्या दरम्यान सुरू झाली. इथून पुढे लांबचं अंतर जर असेल तर तिथं स्लीपर वंदे भारतचाच वापर केला जाणार आहे. 17 जानेवारीला पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालेलं आहे. लक्षात. पहिली semi high speed sleeper train, भारताची पहिली सेमी हाय स्पीड. आता बघा तुम्हाला जर विचारलं भारताची पहिली सेमी हाय स्पीड रेल्वे कोणती, तर ती वंदे भारत आहे. लक्षात येतंय. आणि स्लीपर वंदे भारत जी आहे ती पहिली स्लीपर हीच आहे, वंदे भारत स्लीपर ट्रेन.
लक्षात येते ना? कारण की पहिली सेमी हाय स्पीडच भारतामध्ये जर तयार झालेली असेल तर ती कोणती रे? वंदे भारत आहे. त्यामुळे हा मुद्दा सुद्धा तुमच्या आपोआप लक्षात राहील. 960 किलोमीटर अंतर जाती पहिली 14 तासामध्ये पूर्ण करणार आहे. 180 एवढी तिची स्पीड आहे. 17 जानेवारी तारीख सुद्धा लक्षात ठेवा. आणि सगळ्यात जास्त मार्ग हा विचारायचं प्रमाण सर्वात जास्त असतं, म्हणजे हावड्यापासून ते कामाख्या गुवाहाटी पर्यंत. ठीक आहे ना? अशा पद्धतीने नोट सुद्धा तुम्हाला काढायची गरज नाही शिकवत असताना मी, कारण की ह्या नोट्स सगळे आपण आपलं जे महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप आहे त्या ऍपवर सर्वांना दररोज मोफत आपण PDF स्वरूपात फोटोसह अपलोड करत असतो. त्यामुळे तुम्हाला एवढंच काम करायचंय, लेक्चर बघणं आणि लेक्चर झाल्यानंतर महाराष्ट्र अकॅडमी मधून जाऊन ती PDF तुम्ही डाउनलोड करणं, त्या PDF ची तुम्ही झेरॉक्स सुद्धा काढू शकता. एवढंच काम करायचं आपल्याला. आलं लक्षात? आपण तुमच्यासाठी कशातही कमी पडायचं नाही. आता आपल्याला सगळ्या सुविधा, सरळ सेवेची सुद्धा मेगा भरती 75,000 पदाची जी आहे ती सुद्धा हळूहळू सुरू होणार आहे. आणि त्याच पद्धतीने अजून पोलीस भरती सुद्धा आलेली आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे सगळ्याच आता इथून पुढे स्पर्धा परीक्षा सुरू होणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचं चालू घडामोडीचं काहीही टेन्शन राहिलं नाही पाहिजे. हा याच्या पाठीमागचा सिरीज सुरू करण्या पाठीमागचा महत्वाचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे याच्या PDF सुद्धा आपण तुम्हाला मोफत अवेलेबल करून देणार आहे. ठीक आहे, ही माहिती लक्षात आली. आता बघा सुविधा काय, तर विमानासारखीच आलिशान असणार आहे, आरामदायी असणार आहे, तर याच्यावर काय प्रश्न विचारणार नाहीत. लक्षात? फक्त एक लक्षात ठेवा, पूर्णपणे स्वदेशी बनावटीची, कधी कधी विचारलं जाऊ शकतं, पूर्णपणे स्वदेशी बनावटीची ही वंदे भारत स्लीपर ट्रेन असून, लक्षात, कवच, आता ही कवच प्रणाली काय आहे असा पण ह्या अशा प्रणाली ज्या असतात ना त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारतात. कवच प्रणाली कशासाठी तयार केली भारतीय रेल्वेने? कारण त्याचं आहे की टक्कर विरोधी यंत्रणा सज्ज आहे. म्हणजे काय होतं, कधी कधी प्राणी रेल्वेच्या आडवे येतात किंवा दुसरं काहीतरी वस्तू रुळावर पडलेली असते आणि त्याच्यामुळे अगोदर काय व्हायचं, रेल्वे त्याला धडकायचे आणि रेल्वेचे मोठे मोठे अपघात व्हायचे मग किंवा प्राण्यांचं सुद्धा नुकसान व्हायचं. याच्यासाठी काय केलं माहिती का, रेल्वे मंत्रालयाने कवच प्रणाली सुरू केलेली आहे. कवच प्रणालीमुळे काय होतं माहिती का, एखादा प्राणी हा जर रेल्वेच्या रुळावर उभा असेल आणि रेल्वे आली तर सुद्धा ती आपोआप रेल्वे थांबणार आहे. अशा प्रकारची प्रणाली सुद्धा ही बसवलेली आहे. कवच प्रणालीवर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही स्लीपर ट्रेन संपूर्णपणे स्वदेशी बनावटीची स्लीपर ट्रेन आहे. ही सुद्धा गोष्ट आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे, लक्षात ठेवायची आहे. आता वंदे भारत बद्दलची माहिती, हे आता हे झाला जीके टॉपिक वाहतूक व दळणवळण मध्ये, कारण आता वंदे भारत सुरू होऊन भरपूर दिवस झाले, पण प्रश्न जीके म्हणून अजून भरपूर दिवस त्याच्यावर विचारले जाऊ शकतात. कशा पद्धतीने बघा, पहिली वंदे भारत ट्रेन कधी धावली रे? 15 फेब्रुवारी 2019 ला. कुठून कुठपर्यंत? नवी दिल्ली ते वाराणसी. ही भारतातली पहिली सेमी हाय स्पीड किंवा भारतातली सर्वात वेगवान रेल्वे गाडी होती सुरू झाल्या झाल्या, बरोबर आहे का? आलं लक्षात? नवी दिल्ली ते वाराणसी. आणि कुठं बनवली झाली याची निर्मिती? Integral coach factory Chennai. याच्यावर सुद्धा प्रश्न आतापर्यंत 2-3 वेळा वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेला आहे. इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नई या ठिकाणी वंदे भारत गाड्यांची निर्मिती होते, हे पण लक्षात ठेवा. लक्षात? व इंटिग्रल कोच फॅक्टरीची जी आहे चेन्नईची, त्या ठिकाणी निर्मिती होते. लक्षात? पहिली इंजिनलेस सेमी हाय स्पीड, इंजिनचा वापर न करता पहिली भारतातली सेमी हाय स्पीड मगाशी तुम्हाला सांगितलं. आणि अनेक सध्या वंदे भारत ट्रेन सुरू आहेत. भारतातली सगळ्यात लांब वंदे भारत आपल्या महाराष्ट्रातून वाहते, महाराष्ट्रात चालते बरं का, लांब पुणे ते नागपूर यांच्या दरम्यान, ते सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे आता. ठीक आहे ना. अशा पद्धतीने वेगवेगळे प्रश्न तुम्हाला याच्यावर वंदे भारतवर विचारले जाऊ शकतात, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर बा स्लीपर वंदे भारत सुद्धा अतिशय महत्वाचा टॉपिक आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न हा येणं एक्सपेक्टेड आहे, येणारच आहे. लक्षात? वैभव सूर्यवंशी मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये सगळ्यात सारखं सारखं चर्चेमध्ये असणारा खेळाडू म्हणजे वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशीच्या रेकॉर्डवर आता या वर्षी अनेक वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे, वैभव सूर्यवंशी क्रिकेटच्या मैदानावर खेळायला आला की काही ना काही रेकॉर्ड बनूनच जातो. लक्षात आलं ना? यावर्षी एक महत्वाचा पुरस्कार सुद्धा मिळाला वैभव सूर्यवंशीला, राष्ट्रीय बाल पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते. त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळालेला आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते सुद्धा महत्वाचं आहे. बघा आता काय रेकॉर्ड केलंय वैभव सूर्यवंशीने, पहा. वैभव सूर्यवंशीने अंडर 19 विश्वचषक स्पर्धेमध्ये, अंडर 19 विश्वचषक स्पर्धेमध्ये 50 पेक्षा अधिक धावा करणारा सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे. त्याचं वय फक्त आता 14 वर्ष 296 दिवस, म्हणजे अजून 15 वर्ष सुद्धा कंप्लीट झालेलं नाहीये वैभव सूर्यवंशीचं. आणि 14 वर्ष 296 दिवस म्हणजे 4.75 वर्ष साधारणतः वय आहे. आणि सगळ्यात कमी वयात 50 पेक्षा जास्त धावा अंडर 19 विश्वचषक स्पर्धेमध्ये करणारा हा खेळाडू ठरलेला आहे. बाकीचे सुद्धा मी रेकॉर्ड जुने सगळे सांगणार आहे, कारण त्याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण सध्या रिसेंटमध्ये रेकॉर्ड केले लक्षात ठेवा. आता अंडर 19 विश्वचषक स्पर्धा सुरू आहे, त्या स्पर्धेमध्ये 50 करणारा सगळ्यात तरुण खेळाडू म्हणून त्याची नोंद झालेली आहे, लक्षात ठेवा. भारत विरुद्ध बांगलादेश सामन्यामध्ये लक्षात 67 चेंडूमध्ये एकूण 72 धावा केल्या होत्या. एवढे डिटेल तुम्हाला विचारणार नाहीत, बरोबर आहे का, पण तरी लक्षात ठेवा. याच्या अगोदर शाहिदुल्ला कमाल नावाचा खेळाडू अफगाणिस्तानचा, याच्या नावावर हा रेकॉर्ड होता. कमाल, अफगाणिस्तानची एक कमाल नावाचा आहे, शाहिदुल्ला कमाल, बरोबर आहे का. त्यांचं वय फक्त 15 वर्ष 19 दिवस होतं, म्हणजे 15 वर्ष कंप्लीट झालेलं होतं त्याचं, तेव्हा त्यांनी 50 केलेली होती. आता त्याचं रेकॉर्ड वैभव सूर्यवंशीने आपल्या भारताच्या मोडलेलं आहे. लक्षात, अशा पद्धतीने हे महत्वाचा त्यात हे आहे. बघा आता मग भारत वैभव सूर्यवंशी 14 वर्ष 296 दिवसातच केलं, हा कमालचा रेकॉर्ड होता अगोदर, अलग लक्षात. आणि बाबर आझम त्याच्यात 2 नंबरला होता.
बाबर आझम हा 2 नंबरला होता. ह्या दोघांचेही रेकॉर्ड तोडले. याच्यावर काही प्रश्न विचारणार नाहीत. ह्या बाबरच्या तर ह्याच्या तर विचारणारच नाहीत, ह्या खेळाडूच्या विरोधात आले याचा तर प्रश्न विचारणारच नाही, तर लक्षात ठेवायची गरज नाही आपल्याला याची. शाहिदुल्ला कमालचा रेकॉर्ड मोडले वैभव सूर्यवंशीने. कुठे? अंडर 19 विश्वचषक स्पर्धेमध्ये 50 करणारा सर्वात तरुण खेळाडू. अजून कोणते कोणते रेकॉर्ड आहेत बघा, तुम्हाला सांगतो. वैभव सूर्यवंशीचे रेकॉर्ड महत्वाचे, ज्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. IPL पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू, IPL खेळणारा सर्वात तरुण खेळाडू, IPL मध्ये राजस्थान रॉयल्स कडून खेळतो, हा एक महत्वाचा रेकॉर्ड आहे. त्याच पद्धतीने आत्ताच रिसेंट या रेकॉर्डच्या अगोदरच रेकॉर्ड केलेला आहे. विजय हजारे चषक ही देशांतर्गत एक दिवसीय क्रिकेट स्पर्धा आहे. विजय हजारे, लक्षात, <clears throat> Vijay Hazare काय आहे? देशांतर्गत एक दिवसीय क्रिकेट स्पर्धा आहे. याच्यामध्ये सर्वात कमी वयामध्ये शतक करणारा खेळाडू झालेला आहे. मूळ बिहारचा आहे वैभव सूर्यवंशी, हे पण लक्षात ठेवा. अशा पद्धतीने अजून एक आहे, विजय हजारे चषक मध्ये अजून एक रेकॉर्ड केलेले आहे. एकाच एक दिवसीय सामन्यामध्ये सगळ्यात जास्त षटकार मारणारा खेळाडू ठरलेला आहे. एकूण 15 सिक्स एकाच सामन्यामध्ये मारले. 15 सिक्स म्हणजे एक दिवसीय मध्ये, सगळ्याच एक दिवसीय स्पर्धेमध्ये एकाच सामन्यामध्ये सर्वात जास्त सिक्स मारणारा खेळाडू, 15 षटकार एकाच सामन्यामध्ये मारले, ते सुद्धा रेकॉर्ड त्यांनी केलेला आहे. T20 मध्ये सर्वात वेगवान शतक, अर्धशतक करणारा खेळाडू अंडर 19 मधला 19 बॉल मध्ये 50 केलेली आहे, ते सुद्धा हे आहे. त्याच पद्धतीने IPL मध्ये शतक करणारा सर्वात वेगवान शतक करणारा भारतीय खेळाडू, IPL मध्ये फक्त 35 चेंडू मध्ये शतक केलं होतं. हे इथं पहिल्यांदा रेकॉर्ड बनवायला सुरू झाले. 35 चेंडू मध्ये यांनी शतक केलेलं होतं वैभव सूर्यवंशीने राजस्थानकडून खेळताना. लक्षात, अशा पद्धतीने. आणि या वर्षी राष्ट्रीय बाल पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. याच्यावर प्रश्न अजून विचारला जाऊ शकतो, हॉट टॉपिक आहे हा सुद्धा. राष्ट्रीय बाल पुरस्कार या वर्षी वैभव सूर्यवंशीला राष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात आलेला आहे, हे एक लक्षात ठेवा. अशा पद्धतीने हे एक महत्वाचं आहे ज्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नमो बुक फेस्ट पहिलाच हा, पहिली स्पर्धा, पहिलाच हा नमो बुक फेस्टिवल आयोजित केला जाणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नमो बुक फेस्ट म्हणजे नमो बुक फेस्टिवलचं आयोजन कोणत्या शहरात केलं? पहिल्यांदाच आयोजन केलंय नवी दिल्लीमध्ये. वन लाईनर स्वरूपामध्येच आपल्याला काय करायचं आहे, ही माहिती पण आपल्याला लक्षात ठेवायची आहे. नमो बुक फेस्टिवल पहिलाच आहे, नवी दिल्लीमध्ये आयोजित केला जातो. लक्षात, अशा पद्धतीने आहे, बरोबर आहे का? आता बघा अजून एक, भारतातला पहिला सॉवरेन AI park. आता हे सॉवरेन AI park काय सांगतो तुम्हाला, तमिळनाडू राज्यातील चेन्नई या ठिकाणी. हे AI वर लई प्रश्न विचारतात पोरांनो सारखं सारखं, त्यामुळं हे लक्षात ठेवा, AI वर खूप जास्त प्रश्न विचारतात. भारतातला पहिला सॉवरेन लक्षात AI park तमिळनाडूमध्ये चेन्नईमध्ये उभारला जाणार आहे. लक्षात, आता सॉवरेन म्हणजे काय रे, सगळं स्वदेशी तंत्रज्ञान वापरून, सगळं भारतीय स्वतःचा डेटा, म्हणजे त्याचा डाटा सुद्धा स्वतःच तयार करणार. कधी कधी AI tool असतात ना वेगवेगळे, ते काय करतात, ते AI tool बनवतात पण माहिती घेताना दुसऱ्याकडून उचलतात.
आजही जसं की आपण गुगलला सर्च करतो, आपल्याला माहिती आहे की AI म्हणून माहिती येते. तुम्ही जर गुगलला सर्च करत असाल तर ते AI गुगलचं जेमिनी आहे का? आपलं मागच्या लेक्चरमध्ये चर्चा झाली बघा, गुगलच्या मालकीचं AI कोणतं आहे रे? जेमिनी नावाचं AI आहे. मग ते जेमिनीवर काय केलं जातं, तुम्ही एखादा प्रश्न विचारता गुगलला आणि त्याचं उत्तर AI शोधून काढतं. AI स्वतःचा डाटा नाही वापरत जेमिनी, वेगवेगळ्या वेबसाईट मधून ती माहिती शोधून काढतं. अशा पद्धतीने ती माहिती आपल्याला देतं शॉर्टमध्ये, म्हणजे कमीत कमी वेळात आपल्याला माहिती पुरवतं. पण हे सॉव्हरेन AI म्हणजे काय असतं माहितीये का? हा डाटा सुद्धा स्वतःच तयार करतं, म्हणजे स्वतःचा डाटा स्वतःच अल्गोरिदम वापरून विकसित केलेलं AI, त्याला सॉव्हरेन AI असं म्हटलं जातं. आणि देशातलं पहिलं सॉव्हरेन AI park कुठं उभारण्यात आलेलं आहे? तमिळनाडूमध्ये चेन्नई या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. लाईव्ह आपलं दररोज 12 वाजता असतं पोरांनो, रेग्युलरली जॉईन व्हायचं, आता बिलकुल मिस करायचं नाही. याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीचा पुन्हा कसलीच अडचण येणार नाही. 12ला तयारच राहायचं दररोज, 12चा नाश्ता समजून जायचं आपला एक महत्वाचा. हा लक्षात. आता पहा, आर्यन वर्षणेय हे नाव एक लक्षात ठेवा, भारताचा 92वा ग्रँड मास्टर बुद्धिबळाचा. हा ग्रँड मास्टर किताब कशा संबंधी असतो? बुद्धिबळामधला असतो. आतापर्यंत आता भारताचे किती ग्रँड मास्टर झालेले आहेत? 92 ग्रँड मास्टर झालेले आहेत. आणि 92वा कोणता आहे सगळ्यात शेवटचा? आर्यन वर्षणेय. पहिला ग्रँड मास्टर झाला होता 1988 ला बुद्धिबळामध्ये विश्वनाथन आनंद. पहिला ग्रँड मास्टर, भारताचे पहिले ग्रँड मास्टर कोण होते? विश्वनाथन आनंद. त्यांनाच आपला जो खेलरत्न पुरस्कार आहे, ज्याला अगोदर राजीव गांधींचं नाव होतं, आता नाव त्यांचं बदललेलं आहे आणि मेजर ध्यानचंदचं दिलेलं आहे. ते जे आहेत ते 1992 ला खेलरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले खेळाडू सुद्धा विश्वनाथन आनंद हेच होते. आणि भारताला विश्वचषक, फिडे विश्वचषक जिंकून देणारे पहिले खेळाडू तेच होते. त्याच्यानंतर मग गुकेश जिंकून दिला आणि दिव्या देशमुख पण झाली. आता 3 विश्वचषक, फिडे विश्वचषक भारताने जिंकले, म्हणजे 3 जणांनी, कारण की एकटे विश्वनाथन आनंद यांनीच 5 वेळा जिंकला होता. विश्वनाथन आनंद एक झाले, त्यानंतर डी गुकेश एक झाले आणि दिव्या देशमुख एक. दिव्या देशमुख तर पहिली महिला आहे, ते पण लक्षात ठेवा. लक्षात अशा पद्धतीने आहे. आणि दिव्या देशमुख सुद्धा ग्रँड मास्टर झालेली, 88वी ग्रँड मास्टर आहे भारताची दिव्या देशमुख. लक्षात, दिव्या देशमुख आपल्या महाराष्ट्रातल्या नागपूरची आहे. फिडे विश्वकप स्पर्धा मागच्या वर्षी जी झाली त्याच्यात आपल्या भारताचीच कोनरू हम्पीला हरवून दिव्या देशमुख ही पहिली विश्वविजेती झालेली होती. लक्षात, अशा पद्धतीने SSC GD ला सुद्धा विचारतात असे प्रश्न, सगळ्यालाच विचारतात. फक्त SSC GD ची तयारी करतात किंवा कोणत्याही सेंट्रलच्या एक्झामची तयारी करतात तर महाराष्ट्राच्या रिलेटेड प्रश्न विचारणार नाही, बाकीचे सगळे विचारतात. ठीक आहे ना, अशा पद्धतीने आहे.
आता बघा, शया मोहसिन जिंदानी येमेन देशाचे नवीन पंतप्रधान. ठीक आहे, अशा छोट्या मोठ्या देशाचे पंतप्रधान एवढं डिटेलमध्ये कधी कधी प्रश्न विचारत नाहीत, तरी वाचायचं आपण. आपण हे विचारत नाहीत परीक्षेमध्ये, हे अजिबात डोकं स्वतःच लावायचं नाही. लक्षात? काहीही विचारू शकतात, समोर ज्या माहिती आहे ती माहिती घेणं. हा फक्त जास्त हॉट टॉपिक एखादा असू शकतो, कमी हॉट टॉपिक अशा पद्धतीने असू शकतो, पण सगळ्यावर प्रश्न तुम्हाला जे आहेत ते विचारले जातात. ठीक आहे ना, अशा पद्धतीने आहे. चला आता अजून मी चालू घडामोडी काही की ज्याच्या याच्यावर आहेत पण हे महत्वाचे आहेत. आता बघा, पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार. आता या 2 दिवसाच्या आता चालू घडामोडी आपल्या याच्यावर कंबाईनला प्रश्न विचारला होता, म्हणून आता मी सांगतोय. पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार जो आहे याच्यावर मागच्या वर्षी 2025च्या कंबाईन पूर्व परीक्षेला MPSC ने प्रश्न विचारला होता. या वर्षीचा पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार हा 2026 चा आहे आणि हा 2026 चा पुरस्कार इलाई राजा यांना मिळालेला आहे. इलाई राजा महत्वाचे संगीतकार सुद्धा आहेत, लक्षात ठेवा, गायक सुद्धा आहेत, खूप महत्वाचं नाव आहे इलाई राजा. अरे पेन व्यवस्थित चला ना. इलाई राजा लक्षात आलं ना? हे आहेत भारतीय चित्रपट सृष्टीमध्ये जे अतुलनीय योगदान देतात अशा संगीत क्षेत्रातल्या संगीत क्षेत्रातल्या व्यक्तीला वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा दरवर्षी आयोजित केला जातो. या चित्रपट महोत्सवामध्ये हा पुरस्कार दिला जातो, पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार. मागच्या वर्षीचा हा पुरस्कार जो आहे तो मागच्या वर्षीचा पुरस्कार हा सई परांजपेंना दिला होता, सई परांजपे यांना दिलेला होता. तो प्रश्न विचारला होता. 2025 चा कोणाला मिळालेला आहे? सई परांजपे. आणि कंबाईनला हा प्रश्न विचारला होता, त्याच्यामुळे आता ह्या वर्षी लक्षात ठेवायचे, या वर्षीचे कोण दुसऱ्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. इलाई राजा यांना हा पुरस्कार दिलेला आहे, या लक्षात. आणि किती रुपये स्वरूप आहे याचं? 2 लाख रुपये. हा जो पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार आहे याच्यामध्ये किती रुपये दिले जातात? 2 लाख रुपये एवढं काय दिलं जातं इनाम म्हणून या पुरस्कारामध्ये दिल्या जातात. लक्षात. अनेक क्षेत्रात. आणि एक लक्षात ठेवा, यांना इसाग्नी म्हणून सुद्धा ओळखलं जातं इलाई राजांना. आता इसाग्नी याचा अर्थ आहे इसाग्नानी म्हणजे संगीत ऋषी. याच्यावर सुद्धा त्यांना काय म्हणून ओळखलं जातं रे? संगीत ऋषी म्हणून इलाई राजा यांना ओळखलं जातं. त्याला इसाग्नी म्हणजे द्रविडियन भाषेमधला तो शब्द आहे. इसाग्नानी म्हणजे संगीत ऋषी म्हणून इलाई राजांना ओळखलं जातं. पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार कुठे दिला जातो? वेरूळ अजिंठा चित्रपट महोत्सवामध्ये हा पुरस्कार दिला जातो. 2 लाख रुपयाचं स्वरूप आहे. मागच्या वर्षीचा हे संगीतकार ज्येष्ठ संगीतकार आहेत. मागच्या वर्षीचा सई परांजपेंना भेटला होता, या वर्षीचा संगीतकार इलाई राजा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ही सुद्धा महत्वाची चालू घडामोडी, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे ना. आता प्रजासत्ताक दिन 2026 त्याचे पाहुणे याच्यावर 100% प्रश्न विचारणार आहेत. खूप अगोदर पण झालेलं आहे, तरी बी 2-3दा तरी माझ्याकडून सांगता येईल. तुम्ही जर दररोज दररोज जर लेक्चर बघितलं तर 2-4 वेळ रिपीट होणार आहे मला हे. पाहुणे कोण आहे? ह्या वर्षी प्रजासत्ताक दिनाला 2 पाहुण्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. यंदाचा जो प्रजासत्ताक दिन आहे याला आपण 2 पाहुण्यांना या ठिकाणी काय केलेलं आहे? निमंत्रित केलेलं आहे. पहिले पाहुणे आहेत लक्षात ठेवा, Ursula von der Leyen. Von der Leyen हे कोण आहेत रे? उर्सुला वॉन डेर लेयन युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष आहेत. ह्या युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन. आणि दुसरे आहेत अँटोनिया कोस्टा. अँटोनिया कोस्टा या ज्या आहेत त्या युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा, युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्ष आहेत आणि युरोपियन कमिशन हे आहेत त्या युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष आहेत. कमिशन आणि अँटोनियो कोस्टा ते युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्ष आहेत. दोन्ही मधला फरक समजून घ्या. युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्षा या दोघा जणांना आमंत्रित केलेलं आहे. आणि युरोपच्या प्रजासत्ताक दिनाला युरोपियन युनियनचे हे सर्वोच्च अधिकारी, या युरोपियन युनियनच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांना बोलवण्याची पहिलीच वेळ आहे आपल्यात. लक्षात ठेवलं ना, उर्सुला वॉन डेर लियन आणि त्याच पद्धतीने अजून कोण आहेत? अँटोनिया कोस्टा हे प्रमुख पाहुणे असणार आहेत. लक्षात ठेवा. लक्षात हे दोन महत्वाचे आहेत. आलं लक्षात? हे एवढंच लक्षात ठेवा. मागच्या वर्षी प्रोबियो सुमॅन्तियो इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष बोलवले होते आपण. या वर्षी या दोघांना या ठिकाणी काय केलं जाणार आहे? या प्रजासत्ताक दिनाला बोलवलं जाणार आहे. हे डबल रिपीट होणार आहे आपल्याला, टेन्शन घेऊ नका. अजून 2-3दा सांगणार आहे मी, आणि याच्यावर सुद्धा सारखं सारखं परीक्षेला तुमच्या प्रश्न जे आहे तो विचारला जाणार आहे. अशा पद्धतीने ज्या चालू घडामोडी असतात याच्यामध्ये फक्त चालू घडामोडी आपण डिस्कस नाहीत करत, त्याच्यात कोणते घटक हॉट टॉपिक आहेत, काही काही गोष्टी मी स्किप केल्या, तुम्ही शिकवताना बघितलं असेल, वर लिहिलेल्या होत्या, पण चला हे काही महत्वाचं नाही. आणि ज्या ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या मी रिपीट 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 सांगतोय. त्याच पद्धतीने लक्षात राहण्यासाठी सुद्धा हा घटक लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जातो, याच्यावर अगोदर विचारलेला आहे. अशा सगळ्या गोष्टीचा आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला काय होईल माहितीये का, एक कॉन्फिडन्स बिल्डअप होईल तुमच्यामध्ये चालू घडामोडीबद्दल. चालू घडामोडी हा कोणत्याही परीक्षा असू द्या तुमची, याच्यामध्ये की फॅक्टर असतो. का सांगतो तुम्हाला, चालू घडामोडीचे प्रश्न चालू घडामोडीचा अभ्यास जो रेग्युलर करतो त्याला सोपे जातात. आणि एखादं चालू घडामोडीचा अभ्यास म्हणजे असं नाही राहिलं आता की एखादी परीक्षा जवळ आली मग दुकानात जातो आणि एक पुस्तक घेतो, एकदा वाचून काढतो माझ्या झाल्या, याने विसरतात. चालू घडामोडी सारखं सारखं विसरतात, त्याला रिकॉल करणं गरजेचं असतं, रिव्हिजन करणं त्याची गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठी आपण काय करतोय माहिती का, इथं डिस्कशन घेतो, जेणेकरून तुम्हाला काय होईल, त्याचे रिव्हिजन सुद्धा चांगल्या पद्धतीने होईल आणि पुन्हा तुम्ही एखाद्या पुस्तकातून किंवा नोट्स मधून वाचताना त्याचा फायदा होईल. आणि आणखी एक महत्वाचं लक्षात ठेवा, ह्या चालू घडामोडी सगळ्या ज्या मी इथं घेतोय त्याच्या नोट्स बीट्स काढायची गरज नाही तुम्हाला. आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करायचं, फ्री कंटेंटमध्ये तुम्हाला चालू घडामोडी नोट्स हा ऑप्शन दिसल, तिथं जायचं आणि दररोजच्या नोट्स काय करायचे, एकदा फक्त सगळी नोट्स वाचायला 5 मिनिटं सुद्धा वेळ लागत नाही. तुम्ही गप्पा मारण्यात वेळ घालवताना त्याच्यापेक्षा तेवढा 5 मिनिटं वेळ ती नोट्स वाचायला घालवायचं, 5ही मिनिटं लागत नाही, बरोबर आहे का? आणि नंतर तुम्ही सगळे आपण एकत्रित महिन्याच्या करतो, पण ती महिन्याची प्रिंट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. लक्षात आलं ना? मग याच्यामुळे काय होतं फायदा तुमचा, दुर्लक्ष होणार नाही, या विषयाकडे दुर्लक्ष होणार नाही. आणि जसजशा परीक्षा जवळ येतील तस तसं तर चालू घडामोडी तुमचा फोकस जो आहे तो जास्तच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि त्याला रिलेटेड जीके ची सुद्धा तयारी करणं आवश्यक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आलं? चालेल. आणखी काही अडचण असेल तुमच्या कमेंटमध्ये नक्की विचारत चला, ठीक आहे. आणि आपलं हे जे सेशन आहे दररोज 12 वाजता असतं, दररोज 12 वाजता सगळ्यांनी जॉईन व्हायचं. आपण दररोज 12 ते 12:30 दरम्यान ह्या चालू घडामोडी वगैरे या विषयाचं पूर्ण डिस्कशन करणार आहोत आणि जसा वेळ मिळेल तसं अभ्यासाबद्दलच्या सुद्धा चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. अशा पद्धतीने लक्षात ठेवा, ठीक आहे. चालेल, थांबूया. तुमच्या आणखी काही सूचना असतील की सर याच्यामध्ये अशा असे घटक घ्या, ह्या गोष्टी ऍड करा किंवा हे अशा अशा गोष्टी करा, तर तुम्ही नक्की सूचना सांगा कमेंटमध्ये, चालेल ना? तुमच्या सूचना, कारण तुमच्या अभ्यासासाठी आम्ही तुम्हाला अवेलेबल आहोत कधीही. त्यामुळे कोणतीही तुमची जरी सूचना असेल तर ती सूचना कमेंटमध्ये सांगायची, सर अशा अशा पद्धतीने घ्या, आम्हाला याचा फायदा होईल किंवा ह्या ह्या अडचणी आम्हाला येत आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी बोला किंवा काहीतरी डिस्कशन करा. नक्की तुमच्या अडचणी आमच्या परीने, आमच्या क्षमतेने तुमच्या सगळ्या अडचणी आपण अभ्यास करतानाच्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. कोणताही विषय असू द्या, कोणताही विषय, कोणतीही परीक्षा असू द्या, MPSC पासून ते सरळ सेवा पोलीस भरतीपर्यंत सगळ्या परीक्षेबद्दल तुमच्या मनामध्ये ज्या अडचणीत त्या नक्की सॉल्व्ह करूया. आगामी येणाऱ्या ज्या जाहिराती त्याच्याबद्दल सुद्धा आपले वेगवेगळे व्हिडिओ येणार आहेत, त्याच्यामुळे आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवायचंय, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आगामी येणाऱ्या जाहिराती, त्या जाहिरातीच्या पात्रता वगैरे याच्याबद्दल सुद्धा डिस्कशन तुम्हाला माहिती होईल. तसं आपले लाईव्ह सेक्शन असतात वेगवेगळे, सध्या तलाठीसाठी सेपरेट लाईव्ह सेक्शन चालू आहे, तलाठी भरतीसाठी, जिल्हा न्यायालयासाठी वेगळे लाईव्ह सेशन चालू आहेत, त्याच्यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकेचं डिटेलमध्ये विश्लेषण घेतलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत, ठीक आहे. चालेल, थांबूया या ठिकाणीच. धन्यवाद. मराठी ठीक आहे, चालेल.